मूल जन्माला येण्याआधी महिलेला 9 महिने पोटात ते बाळ वाढवावं लागतं. गर्भधारणा झाल्यानंतर महिला गर्भवती होते आणि 9 महिन्यांनी बाळाचा जन्म होतो. ही नैसर्गिक प्रक्रिया असून प्रत्येक महिलेला यातून जावं लागतं. महिलेच्या शरीराची रचनाच अशा प्रकारे करण्यात आली आहे. पण नुकतंच एक अजब आणि धक्कादायक प्रकरण समोर आलंय. हे प्रकरण आश्चर्यचकित करणार आहे, कारण यामध्ये एक महिला तब्बल 56 वर्ष गर्भवती होती. संबंधित महिलेलाही आपण गर्भवती आहोत याची जाणीव नव्हती. एक दिवस महिलेच्या पोटात दुखू लागलं, तिला याबद्दल समजलं. रिपोर्टनुसार 81 वर्षीय डेनियला वेरा नावाची महिला एका अजब स्थितीचा सामना करत होती. अचानक पोटात दुखू लागल्यानं महिला डॉक्टरांकडे पोहोचली असता आपल्या पोटात कॅल्सिफाईड भ्रूण असल्याचं समजलं. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. डेनियला आधीच 7 महिलांची आई आहे. तिला याबद्दल काही आधी माहिती नव्हतं. 14 मार्चला डॉक्टरांनी तिच्यावर सर्जरी केली आणि भ्रूण हटवलं. पण या सर्जरीनंतर डेनियला जास्त काळ जिवंत राहू शकली नाही. दुसऱ्या दिवशीच तिचं निधन झालं. डेनियलावर उपचार करणारे डॉक्टर पॅट्रिक डेझिरेम यांनी खुलासा केला की सर्जरीनंतर संसर्ग झाल्याने महिलेचा मृत्यू झाला. त्यांनी सांगितलं की जेव्हा गर्भपिशवी सोडून शरीरातील इतर ठिकाणी गर्भधारणा होते तेव्हा त्यात एक्टोपिक प्रेग्नन्सी त्याला म्हणतात. हा गर्भावस्थेचा एक प्रकार आहे जिथं फर्टिलाइज्ड गर्भाच्या बाहेर गर्भधारणा करतात, जिथे ते जिवंत राहण्यास सक्षम नसतात. डेनियलासह असंच काहीसं झालं. बाळाची वाढ योग्य होत नसल्यानं ते कॅल्सिफाईड होतं. अशात ना शरीराला वेदना होतात ना रक्तस्राव होतो. एक्सरे काढल्यानंतरच याबद्दल खुलासा होतो.